केदारनाथ साहेब सरक, माजी उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, नांदगाव. आज या ठिकाणी सांगण्याचा आनंद होतो की आमच्या नांदगाव ग्रामपंचायतीला राज्यातील प्रथम गृहसंकुला बद्दल राज्यातील प्रथम पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. आज पुण्यातील बालेवाडी या ठिकाणी या कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब व राज्याचे रोजगार हमी मंत्री गोगावले, भरतसाहेब गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या सर्व मंत्र्याच्या हस्ते आज या नांदगाव गावाला राज्यातील आदर्श घरकुल प्रकल्प हा पुरस्कार या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने मिळालेला आहे. निश्चित हा पुरस्कार आमच्यासाठी आनंद, हा क्षण आमच्यासाठी आनंदाचा आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये असेच नवनवीन आणखी अत्याधुनिक असं गृहसंकुल येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी उभारण्याचं आमचं या ठिकाणी स्वप्न आहे. आत्ता जो आम्ही 40 घरकुलाचा प्रकल्प उभारलेला आहे तो आज या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आणखी एक 100 घरकुलाचा एक भव्यदिव्य सर्व सोयी सुविधायुक्त असा राज्याला आदर्श ठरेल असा एक घरकुल प्रकल्प येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी उभारण्याचा आमचा संकल्प आहे. निश्चित हा पुरस्कार, या पुरस्काराने आम्हाला निश्चित जो आम्ही काम करतो त्याला निश्चित येणाऱ्या काळामध्ये गती मिळेल आणि सर्व ग्रामस्थाला या ठिकाणी पंचक्रोशीतील आमचे सर्व लाभार्थी असतील सर्वांना या ठिकाणी खूप आनंद झालेला आहे. निश्चित येणाऱ्या काळामध्ये त्या आनंदातून आणखी चांगलं काम करण्याचं आम्ही या ठिकाणी संकल्प करतो.
नांदगाव नगरतून पहिल्यांदाच पुरस्कार मिळतोय, याच्याकडे कसं पाहता?
निश्चित आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील आम्हाला याआधी प्रथम पुरस्कार मिळालेला आहे. तसेच नाशिक विभागामध्ये देखील प्रथम पुरस्कार महाराष्ट्र शासनाच्या वतीने मिळाला आहे. आज हा राज्यातून प्रथम पुरस्कार मिळतोय. निश्चित आम्हाला या ठिकाणी खूप आनंद होतो.
याच्यापूर्वी नांदगावला ग्रामपंचायतीला पुरस्कार मिळाला होता का?
नाही, याआधी मागचा जर आपण ते 40-50 वर्षाचा विचार केला, आतापर्यंत कुठलाही पुरस्कार किंवा कोणतीही सक्षम योजना आतापर्यंत गावात या ठिकाणी राबवली नव्हती. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये, मागील 5 वर्षामध्ये नांदगाव नगरीचे लोकनियुक्त सरपंच सुनीताई सरक तसेच आता विद्यमान सरपंच सखाराम सरक यांच्या माध्यमातून निश्चित गावामध्ये एक विकासगंगा येऊ पाहत आहे आणि त्याच दिशेने विकासाच्या दिशेने प्रत्येक पाऊल या ठिकाणी पडत आहे.
हा.
नमस्कार, मी सखाराम सरक, सरपंच, नांदगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर. आज राज्य महाविकास अभियान राज्यस्तरीय पुरस्कार या ठिकाणी आम्हाला भेटलेला आहे. जर आपण बघितलं ते की राज्यामध्ये ज्यावेळेस महाविकास आवास अभियान सुरू झालं आणि जवळजवळ 20 लाख घरे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बांधण्यात आली. अशा परिस्थितीत माझ्या गावामध्ये जे 40 लाभार्थी होते की ज्यांना घर बांधण्यासाठी जागा नव्हती आणि घरकुल तर मंजूर होतं, अशा वेळेस या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने या ठिकाणी पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेअंतर्गत आम्ही जागा खरेदी केली आणि त्या ठिकाणी 40 घराचं एक गृहसंकुल त्या ठिकाणी आम्ही बांधलं. आणि आज जर आणि त्याच गृहसंकुलाला आज आम्हाला राज्यस्तरीय सर्वोत्कृष्ट गृहसंकुलाचा पुरस्कार या ठिकाणी आम्हाला भेटलेला आहे. आणि आज हा पुरस्कार भेटला म्हणजे नुसता आनंद नाही तर एक फार मोठी जबाबदारी या ठिकाणी वाढलेली आहे. कारण आता फक्त 40 घराचंच गृहसंकुल नाही तर भविष्यामध्ये या ठिकाणी 100 घराचं नवीन गृहसंकुल निर्माण करण्याचा आमचा संकल्प आहे. आज तो संकल्प घेऊन या ठिकाणी आम्ही आज गावाकडे रवाना होत आहोत. आज या ठिकाणी खरोखर गावच्या जर विचार केला तर गावाच्या दृष्टीनं फार अभिमानाची गोष्ट आहे. आज एवढा मोठा पुरस्कार या ठिकाणी आम्हाला महाराष्ट्र शासनाकडून भेटलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि केंद्रीय मंत्री या ठिकाणी शिवराजजी चौहान साहेब या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार भेटला आणि तो पुरस्कार भेटल्यामुळे खूप मोठा आनंद या ठिकाणी आज या ठिकाणी आम्हाला सर्वांना झालेला आहे. आज या ठिकाणी सर्व लाभार्थी या ठिकाणी सोबत होते, ग्रामस्थही सोबत होते, ग्रामविकास अधिकारी सोबत होते, तसे कर्मचारी आणि भविष्यामध्ये ज्यांना घरकुल पाहिजे असे नवीन लाभार्थी या ठिकाणी सोबत आहेत. खूप आनंद या ठिकाणी होतोय की भविष्यामध्ये नक्कीच 100 घराचा नवीन गृहसंकल्प या ठिकाणी आम्ही संकुल उभारू आणि तात्काळ हे कार्य काम आमचं मार्गी लागेल अशी या ठिकाणी मी अपेक्षा करतो.
स्वागत करताय. माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं स्वागत करतील माननीय योगेश कदम साहेब. यानंतर मी डवले साहेबांना विनंती करते की त्यांनी ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाचे मंत्री माननीय जयकुमार गोरे यांचं स्वागत करावं. गोगावले साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत करतील डवले साहेब. फलोत्पादन आणि रोजगार हमी मंत्री माननीय भरत गोगावले इथे कार्यक्रमात उपस्थित आहेत, त्यांचं मनापासून स्वागत. की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
घरांमध्ये आता आज आपण या ठिकाणी करतो आणि एवढं करून ते थांबले नाही. परिवार वाढतात, काही लोक सुटलेले असतात आणि म्हणून आता पुन्हा नव्याने सर्वेक्षण करण्याची देखील त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी मुभा दिली. जे सर्वेक्षण आता आपण करून राहिलो आहोत म्हणजे अजून कोणी सुटले असतील, काही परिवार वाढले असतील, काहींकडे अजून.
पुरस्कार घेऊन पुरस्कार मला भेटला का काय?